बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
गोटा.
आता लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या, लोकांची भाजप सरकारवर, मोदींवर खूप नाराजी होती, काय त्याचं कारण?
हा हा. नाराजी काय, त्यांनी कांद्याचा याचा त्याचा बाजार पडल्यामुळे त्यांचा घोटाळा झाला, नाही तर ते होऊ शकत नव्हता.
तुम्ही बरं त्यांचा बाजार उठवला.
हा, त्यांनी शेतकऱ्यांनी त्या त्या पाठ फिरवली जरा.
तुमचं गाव कुठलं?
बोटा केळवाडी.
आज आळ्याच्या बाजारामध्ये आले,
हा, गाय घ्यायला गायांचा दुधाचा भाव मारला त्यांनी. हा, 35 रुपयाचा भाव आणला 24 रुपये.
शेतकऱ्यांना सगळीकडूनच मारलं त्यांनी.
हो,
मग आता कोण पाहिजे राज्यामध्ये?
राज्यामध्ये तेच पाहिजे, शिंदे आणि मोदीच पाहिजे.
राज्यामध्ये काय म्हणतात ते, ज्यांनी बाजारभाव पाडले तेच पुन्हा सत्तेवर पाहिजे.
हा, तरी तेच पाहिजे. अहो, 2000 पाठवले म्हाताऱ्यांना जास्त जास्त.
अच्छा, ते खुश आहे मोदींवर.
मोदी साहेबांनी राष्ट्रीय स्तरावर काम भरपूर केलं ना चांगलं
राज्यामध्ये,
नाही नाही, काम चांगले.
राज्यामध्ये, पण शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीच केलेलं नाही.
राज्यात कोण पाहिजे?
ते शेतकऱ्यांनी काय झालं, त्यांनी कांद्यावर हे केलं ना, नाही तर तो पडतच नव्हता.
हे काय केलं माहिती आहे का? नोकर वर्ग आहे त्यांचं, त्यांनी चांगलं केलेलं आहे, पण शेतकऱ्यासाठी काय केलेलं नाही.
काय नोकरवाल्यांचं त्यांना
महाराष्ट्रामध्ये सरकार अजित पवार, एकनाथ शिंदे, फडणवीसांचं पाहिजे का शरद पवारांचं पाहिजे?
नाही, शिंद्यांचं पाहिजे,
शिंदेचं पाहिजे.
एकनाथ शिंदेंचंच पाहिजे. म्हणजे अजित पवार, फडणवीस, एकनाथ शिंदे पाहिजेत, शरद पवार नको.
शिंद्यांचं पाहिजे. हे हा, हे पाहिजे. शरद पवार नको.
काय नाही, फडणवीस सरकारने काय केलं, काय नाही केलं.
हे म्हणतात फडणवीस काय
शरद पवारांनी तरी काय केले गुन्हेगार?
गरिबांवर अन्याय केला फडणवीस, काय नाही.
शरद पवारांनी काय केले?
मराठ्यांसाठी त्यांनी काहीच नाही केलं.
काय म्हणले बाबा शरद पवारांनी काय?
काय केलं त्यांनी? गण दिवस काँग्रेसमध्ये त्याचं 85 का 90 वर्ष वय झाले, अजून शेतकऱ्यांसाठी त्यांनी तांदूळ सुद्धा फुकट नाही वाटला.
बघा, ऐकलं का तुम्ही?
त्यांच्या गावामध्ये त्यांनी केले, त्यांच्या गावासाठी केले, पण
त्यांच्या गावासाठी त्यांनी भरपूर केलं.
बारामतीला
हा, बारामतीसाठी त्यांनी भरपूर केलं, पण महाराष्ट्रासाठी इकडे काही नाही केलं.
बाकीच्या गावासाठी काही नाही केलं.
या साईडला
बाबा काय ऐकलं का तुम्ही?
ऐकलं ऐकलं.
ते म्हणतात शरद पवारांनी फक्त बारामतीचा विकास केला,
हा, ती त्याच्या गावाचा विकास केला.
आपल्याकडे काही नाही.
नाही नाही, आपल्याकडे
भरपूर सगळं एवढं मोठं पाणी नेलं तिकडं, बारामतीलाच नेलं. आम्हाला काय दिलं इकडं? आम्ही आहे कोरड्यात बसा.
आता शरद पवार, अजित पवार काका पुतणे फुटले,
हा
ते काय एक, अहो ते एक जागी होतील परत, त्यांचं काय घेता
काकाचं बरोबर का पुतण्याचं
हा, राजकारण
राजकारण आहे
एक जागी होतील.
ते आज आम्हाला दाखवायला आहे वेगळे, पण जेवायला एकाच ताटात आहे.
ते संध्याकाळी एक जागी द्यावं ते सगळी.
पण आता भाजप किंवा त्यांचा संघ असं म्हणतोय अजित पवारांना सोबत घेऊन चूक झाली.
भाजप संघ
संघ जो राष्ट्रीय संघ जो आहे RSS, त्यांचं म्हणणं असं की भाजपने अजित पवारांना सोबत घ्यायला नव्हतं पाहिजे.
हा नव्हतंच पाहिजे ना अजित पवारला मग संघ.
नाही नाही, असं नाही म्हणता येत, असं नाही म्हणता येत ना, असं कसं काय म्हणता येईल?
अहो त्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं बाबा, त्याच्याकरता त्यांनी त्याच्याकरता त्यांनी संघ फोडला.
हा, लालची कुठे गेला तू?
मग शेवटाला त्याची पण
पण अजित पवारांना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी फारसा थारा दिला नाही,
नाही नाही, बरोबर आहे ते तर.
कशामुळं?
नाही त्यांना पटला तो, आहे की नाही?
नाही, कशामुळे दिला म्हणजे याचा अर्थ काय झाला का शेतकऱ्यासाठी त्यांनी वा कोणतीही बाजू हे केलेली नाही, म्हणून शेतकरी जरा थोडासा नाराज झाला.
शरद पवार चांगले की अजित पवार चांगले शेतकऱ्यांसाठी?
शरद पवार चांगले, अजित पवार चांगले नाही असं नाही, दोघे चांगलेच आहे, पण त्यांनी काहीच केलेलं नाही बाकीच्या
दोघंही चांगले.
तो बी केलं नाही त्यांनी गावातून.
याच्यासाठी.
कोणी कर्तव्य केलं नाही?
शरद पवारांनी काहीच केलं नाही म्हणजे. आणि अजित पवारचं गावा बोटेला एकदा चालता
अजून तर आलाच नाही तो इकडं.
अजून आलाच नाही. हा
तो मुंजवाडीला ते बिलाची बोर मेली होती ना, तेव्हा आला होता.
हा तेव्हा आला होता, हा.
म्हणजे अजित पवार तुमच्याकडे आले नाही म्हणून नाराज तुम्ही.
5च मिनिटं बोट्यात उभं राहिला.
नाही नाही, याच्याबद्दल विशेष नसतो.
नाही ना, नाराज नाही ते, नाही येऊ द्या, ते मोठं कामकाज चालू आहे त्यांचं.
तुमच्याकडे आमदार कोण होईल?
आमदार आता कोण होतं त्याचं काय आपल्याला सांगता येईल?
आता कोण आहे?
वाकचौरे, वाकचौरे
हा?
आता आमदार कोण आहे?
आता
वाकचौरेच आपल्याकडे,
चौरेच चौरेच.
वाघचौरे
वाकचौरे, भाऊसाहेब वाकचौरे, वाकचौरेच
पुन्हा भाऊसाहेब वाकचौरेच.
लोखंडे पडला ना, लोखंडे पडला.
आमच्या लोखंडे आमच्याकडे नाही येऊ शकत. वाकचौरेच.
वाकचौरेच पाहिजे. आता मोदींना या निवडणुकीमध्ये स्वबळावर सत्ता आणता आली नाही, काय कशामुळं?
शेतकऱ्यांचे पूर्ण मतं मोदी सरकारने मराठा आरक्षणाविषयी त्यांनी हे घ्यायला लागत होतं, संमेलन घ्यावं
हा बोल ना. हा घेतला, दोन घेतल्या, एक घ्यायची
बाजू घ्यायला लागत.
लागत होतं, पण त्यांनी काही घेतलं नाही.
राहिली अजून.
मराठ्यांची मतं त्याच्यामुळे मोदी साहेबांना काही भेटलेली नाही.
एक पंडू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.